Headlines. कल्याणमधील 13 वर्षीय हत्या प्रकरण, हत्येचा खटला उज्ज्वल निकम लढणार. 30 दिवसात चार्जशीट दाखल करण्याचे आदेश. महिला खासदारानं हिरव्या रंगावर चढवला भगवा रंग. पुण्यात सदाशिव पेठेत भिंतीवरील रंगाचा वाद. हिंदूंनो सजग रहा, मेधा कुलकर्णींचं आवाहन. धस हे वागणं बरं नव्हं, राजकीय वादात अभिनेत्रीचं नाव जोडू नका, चंद्रकांत पाटलांचा धस यांना घरचा आहेर. कल्याण मराठी कुटुंबाला मारहाण प्रकरण, आरोपी शुक्ला दाम्पत्यासह 5 जणांना कोठडी. कल्याण कोर्टाकडून 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. नवी मुंबई विमानतळावर इंडिगोचं कमर्शियल लँडिंग. मुंबईतून इंडिगोचं विमान निघालं. 2 वाजेपर्यंत नवी मुंबई विमानतळावर पोहोचण्याची शक्यता. दक्षिण कोरियात प्रवासी विमान कोसळलं. विमानात 181 प्रवासी होते. 179 जणांचा मृत्यू. विमानतळावर उतरत असताना विमानाचा अपघात.